नमस्कार.
नमस्कार.
मायसेल्फ नाना पाटील, चाळीसगावमधून काम करतोय. हे पहा, आपण एक नगरदेवळा म्हणून गाव आहे पाचोरा तालुक्यामध्ये, त्या गावात आलेलो आहे. शेतकरी आपल्यासोबत आहेत, त्यांना आपले काही प्रोडक्ट वापरायला दिलेत. नेमकं या केळीचे प्रॉब्लेम काय आहेत आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेत आणि दादांना काय रिझल्ट भेटले, आपण त्यांच्याशी थोडी चर्चा करणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार.
आपलं नाव?
भारत दागा महाजन.
भारत दागा महाजन, नगरदेवळा. सरांनी केळीसाठी आपले प्रोडक्ट वापरलेले आहेत. बरं, आपले प्रोडक्ट वापरले तुम्ही, काय वाटलं तुम्हाला?
आम्हाला फायदा वाटला म्हणून आम्ही प्रोडक्ट वापरले आम्ही.
बरं बरं सरांना आपण पाच सॉईल केअर सनगार्ड दिलं आहे पहिले आणि त्याच्यानंतर एक व्हेजिटेबल किट दिलेली आहे. तर सरांना खूप जबरदस्त रिझल्ट आलेला आहे केळीसाठी. हे पहा, आपण पाहू शकतो केळीची मान कशी बनलेली आहे, जे खोड वगैरे असतो ते पण पाहू शकतो आणि पूर्ण प्लॉट आहे. सर, तुमच्या बाजूला दाखवा बरं का.
आता इकडे दाखवा ना.
इकडे
इकडे.
इकडे ये ना, इथं पाहू दे.
हे पहा, केळीमध्ये जे ग्रोथ पाहिलेलं ना आपण, असा ग्रोथ आजकाल दिसत नाही आपल्याला प्लॉटांमध्ये, पण आपले प्रोडक्ट टाकल्यामुळे या केळीचं पूर्ण पान पाहू शकता तुम्ही.
या
आता एक 15-20 दिवसामध्ये त्याच.
ते पाण्याचा अंतर वगैरे, अंतर आहे त्याचा, त्याची मान मान वगैरे आहे.
बरं, काय वाटतं दादा, तुम्ही समाधानी आहे आपले प्रोडक्ट वापरून?
हो, समाधानी आहे ना.
बरं, इतर शेतकऱ्यांनी आपले प्रोडक्ट वापरायला पाहिजे का?
वापरायला पाहिजे.
बरं, वापरल्यामुळे तुम्हाला समाधान वाटलं?
आपल्याला वाटलं समाधान, शेतकऱ्याला बी समाधान होईल.
बरोबर. मग तुम्ही इतर लोकांना सांगू शकता की बाई प्रोडक्टमुळे आम्हाला चांगले रिझल्ट भेटलेत बा.
चांगलं. हो, सांगू शकतो. हो.
बरोबर.
हो.
सांगू शकता बा.
धन्यवाद. सनएज कंपनीने आमच्या गावापर्यंत, आमच्या तालुक्यापर्यंत हे प्रोडक्ट पोहोचवलेत, त्याबद्दल आम्ही कंपनीचे धन्यवाद आणि शेतकऱ्यांनी पण आम्हाला चांगला सपोर्ट दिला.
धन्यवाद.
याच्या पुढे पण आमच्या भागामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत आम्ही प्रोडक्ट पोहोचवणार आहेत आणि सर्व शेतकऱ्यांची मदत पण घेणार आहेत. धन्यवाद सर.
शेतकरी खूप.